गंगापूर तालुका विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीने गंगापूर तहसील कार्यालय येथे ज्येष्ठ नागरिकांसाठी कायदेविषयक सल्ला मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. गंगापूर न्यायालयाचे प्रथम सत्र न्यायाधीश AB Ingole यांच्या अध्यक्षतेखाली ज्येष्ठ नागरिकांसाठी कायदेविषयक सल्ला आणि मार्गदर्शन शिबिर घेण्यात आलं. यावेळी गंगापूर तहसीलदार सतीश सोनी, अप्पर तहसीलदार आकाश दहादडे, सहाय्यक सरकारी अभियोक्ता advocate AS Vaishnav, advocate GL Kulkarni, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट KR Karhale यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रमुख वक्ते advocate VB Waghchaure, advocate AB Kulkarni यांनी उपस्थित ज्येष्ठ नागरिकांना ज्येष्ठ नागरिक अधिनियम 2007 बाबत मार्गदर्शन केलं. या कायद्यानुसार ज्येष्ठ नागरिकांना वृद्धापकाळात वारस सांभाळत नसल्यास त्यांच्याकडून पोटगी मिळवण्याचा अधिकार असल्याची माहिती दिली. तसेच वारस पोटगी देण्यास टाळाटाळ करत असेल तर त्यांच्या विरुद्ध कलम 125 नुसार फौजदारी दाखल करता येते. मात्र ज्यांना वारस नाही अथवा पोटगी देण्यास सक्षम नसतील तर त्यांना शासनाकडून मदत देण्यात येते. तहसीलदार सतीश सोनी यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी असलेल्या श्रावणबाळ योजना, वृद्धापकाळ पेन्शन योजना यांसह विविध शासकीय योजनांची माहिती दिली. न्यायमूर्ती इंगोले यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात ज्येष्ठांसाठी असलेल्या विविध कायदेविषयक माहिती देत त्याचा लाभ कसा घेता येईल याबाबत मोलाचं मार्गदर्शन केलं. यावेळी advocate Shrirang Pawar, advocate Minanath Tambe, advocate Anil Barve, advocate Sushilkumar Shirale, advocate Amarsingh Rajput, advocate Yogesh Jadhav, advocate Prasanna Joshi, advocate Raviraj Darunte, नायब तहसीलदार Bothe, KR Jadhav, BA Dhumal, Kanhaiyalal Sharma यांच्यासह ज्येष्ठ नागरिक आणि अनेकांची उपस्थिती होती.
आज गंगापूर तहसील कार्यालय येथे तालुका विधी सेवा समिती यांच्यातर्फे ज्येष्ठ नागरिक धोरणाबाबत शिबिर आयोजित केले होते आणि सदर कार्यक्रमाला गंगापूरचे न्यायाधीश तसेच बार काउन्सिलचे सदस्य आणि तहसील कार्यालयाचे कर्मचारी, पेन्शनर्स आणि ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. यामध्ये आई वडिलांचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा निर्वाह व कल्याण अधिनियम 2007 याबाबत उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आले आणि या अधिनियम अंतर्गत जे ज्येष्ठ नागरिक ज्यांना त्यांचे मुलं किंवा नातेवाईक त्यांना विचारत नाहीत किंवा त्यांचा सांभाळ करत नाहीत, त्यांनी या कायद्या आधारे लाभ घ्यावा आणि मुलांकडून त्यांना मग तो निर्वाह भत्ता हे उपलब्ध करून देण्याचे अधिकार माननीय उपविभागीय अधिकारी यांना आहेत. त्यांच्याकडे अर्ज केला तर यांना रिलीफ भेटू शकतो.
प्रतिनिधी Sadashiv Jangam, news today 24, news today 24, Gangapur.